नमस्कार, मी स्नेहा गोरे. ब्लॉग माझा-3 च्या कौतुक सोहळ्यात आपल्या सर्वांचं स्वागत. स्टार माझातर्फे गेली 3 वर्ष ब्लॉग माझा ही आपण स्पर्धा घेतो. यंदा या स्पर्धेचं तिसरं वर्ष होतं आणि या स्पर्धेसाठी आम्हाला जगभरातून वेगळ्या वेगळ्या विषयांवरले वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ब्लॉग्स येतात, ब्लॉगच्या अनेक एंट्रीज येतात. त्याचं परीक्षण करणं हे त्याचं जिकिरीचं काम असतं, खूप उत्साहाचंही काम असतं, खूप जबाबदारीचंही काम असतं. यावर्षी या स्पर्धेचे परीक्षक होते लीना भेंडाळे मॅडम होत्या, माधव शिरवळकर होते आणि विनोद शिरसाट होते. आपण आता प्रशस्तीपत्रक वितरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आता पुढले स्पर्धक आहेत gangadharmute. गंगाधर या मंचावर.
अभिनंदन.
अभिनंदन गंगाधर, आणि तुमच्या ब्लॉग बद्दल तुम्ही थोडंसं सांगा.
माझा विषय आहे शेती आणि शेतकरी, आणि मी शेती हा विषय घेऊनच लिहितो आहे. शेतीमध्ये शेती करताना आणि शेतकरी म्हणून जगताना मी काही आयुष्य अनुभवलं, बघितलं, जी काही माझी अनुभूती आहे ती मी त्या ब्लॉगवर माझ्या साकार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एका शेतकऱ्याची स्टार माझाने दखल घेतली, याबद्दल मी स्टार माझाचा आभारी आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की तंत्रज्ञान, संगणकीय तंत्रज्ञान खूप वेगाने झेप घेत आहे, गरुड झेप घेत आहे, फार मोठ्या प्रमाणावर त्याचं विस्तारीकरण होत आहे आणि जग फार प्रगतीपथावर जात आहे आणि त्या तुलनेनं शेतकरी मात्र फार मागे राहतो आहे. ही थोडीशी दुःखद बाब आहे. माझा एक शेर आहे, मी शेर ऐकू इच्छितो तुम्हाला. मंगळ कह्याचा आला कक्षेत तारका, मंगळ कह्याचा आला कक्षेत तारका, भैरू अजून खातो कांदानी भाकरी. हे चित्र बदलायला हवं, बस एवढी मला अपेक्षा आहे.
नक्कीच. आपण आता बघणार आहोत गंगाधर यांच्या ब्लॉगची एक झलक. gangadharmute.wordpress.com या आयडी वर ब्लॉगिंग करतात गंगाधर मुटे. त्यांच्या ब्लॉगवरचे काही फोटोज आपण इथे पाहू शकतो. रान मोगरा असं टायटल आहे त्यांच्या ब्लॉगचं आणि त्यांच्या काही कविता त्यांनी इथे लिहिलेल्या आहेत. ते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. त्या धरतीच्या आणि शेती या विषयाला वाहिलेल्या काही कविता आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. त्यांचं आतापर्यंतचं लेखन त्यांनी इथे वर्गवारीनुसार लिहिलेलं आहे. कोणत्या कोणत्या विषयांवर त्यांनी लेखन केलंय ते.